जसं आत्ताच त्यांनी सांगितलं की मी जवळजवळ तिसऱ्या वेळा या ठिकाणी आलेलो आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये
तुपटाकळी असो, यवतमाळ असो आणि काही भागामध्ये नवीन तंत्रज्ञानाचं कोणते असो ते अडॉप्ट करायला लोक ताबडतोब तयार होतात. म्हणून शक्यतोवर सगळेजण पहिले यवतमाळकडे त्या दृष्टीने पाहतात. milind damle साहेबांनी शेवटचं वाक्य सांगितलं, त्यांनी सांगितलं की सरकारची भूमिका ही नेहमी शेतकऱ्याच्या विरुद्ध पॉलिसी असते आणि त्यामुळे सगळ्याच बाबतीमध्ये, म्हणजे ते कल्टिवेशन असो का त्याच्यानंतर तुमची विक्री असो, या सगळ्या बाबतीमध्ये त्यांनी सर्व आढावा चांगल्या दृष्टीने घेतला आणि त्यांचे स्वतःचे अनुभव शेतीतले चांगल्या दृष्टीने सांगितले आहेत. खरं म्हणजे पॉलिसी ही ठरवताना बऱ्याच गोष्टी वेळा आपल्या त्यातले जे काही प्रोग्रेसिव्ह फार्मर्स असतात यांचा समावेश आपल्या देशामध्ये होत नाही. चांगले शेतकरी आहेत या देशामध्ये, अत्यंत उत्तम असे शेतकरी आहेत आणि ज्यांचा अनुभव चांगला दांडगा आहे. ज्यावेळी आपण एखादी पॉलिसी ठरवतो त्यावेळी या शेतकऱ्यांना जोपर्यंत आपण त्या कमिटीमध्ये घेत नाही तोपर्यंत आपण कोणतीही गोष्ट ठरवू, आपण कोणतीही गोष्ट साध्य करू शकत नाही. त्यांनी साधं उदाहरण सांगितलं की आता CCI मध्ये कापूस खरेदी हा एक विषय आहे. सरकारने गेल्या अनेक वर्षापासून minimum support price, minimum MSP हा प्रत्येक पिकासाठी जवळजवळ 24 पिकासाठी ठरवलेला आहे, त्यात कापूस देखील आलाय आणि कापसामध्ये 2 MSP आहे, एक म्हणजे मध्यम प्रतीचा आणि एक म्हणजे एक्स्ट्रा लॉंग स्टेपल कॉटन, असे 2 प्रकारच्या कापसाचे MSP तयार केलेले आहेत. आता हे ठरवत असताना milind साहेब, मी सांगू इच्छितो की याच्यामध्ये शेतकरी नाहीत असं नाही, शेतकरी रिप्रेझेंटेटिव्ह आहेत. मग त्या शेतकरी रिप्रेझेंटेटिव्हनी या MSP ठरवत असताना आपली बाजू का मांडली नाही हा प्रश्न निर्माण होतो की तुमच्या प्रत्येक MSP मध्ये शेतकरी रिप्रेझेंटेटिव्ह आहेत की नाही. पण तिथे सुद्धा काय होते की तिथे थोडासा राजकीय प्रश्न येतो, म्हणजे असा शेतकरी येतो की ज्याला थोडंसं राजकारण चांगलं माहित आहे, असे शेतकरी तिथे जातात आणि त्यामुळे सरकार जे म्हणते किंवा जो IAS अधिकारी म्हणतो त्याप्रमाणे MSP ठरवलं जातं. आपण नेहमी म्हणतो की तुम्ही जर गेल्या 20 वर्षामध्ये असा आढावा घेतला दामले साहेब की MSP काय होता आणि बाजारभाव काय होता, तुम्हाला असं दिसून येईल, आज तुम्हाला CCI ची जरूर का पडली आहे? याचं कारण असं की बाजारभाव तुमचा कमी झाल्यामुळे आज तुम्हाला CCI ची गरज पडली. या गेल्या 20 वर्षामध्ये फक्त 2 वर्ष असे आले की ज्यावेळी आपल्याला MSP या बाजारभावापेक्षा, बाजारभाव MSP पेक्षा कमी झाला, फक्त 2 वर्ष. आणि हे का झालं? कारण त्या त्या 2-3 वर्षामध्ये आपलं गेल्या 16-17, 2016-17 पासून आपलं उत्पन्न कमी कमी होत गेलं. मला असं आठवतं की गेल्या 3 का 4 वर्षापूर्वी 10,000च्या वर भाव गेले होते. त्यावेळी शेतकरी कोणी ओरडलं नाही की चुकीचं आहे म्हणून, कारण भाव चांगला मिळाला. त्यावेळी म्हणत नव्हते की आम्हाला मग तो कसा असं कापूस विकला गेला, 9,000 ते 10,000 भाव गेला होता. परंतु ते सुद्धा इलॉजिकल होतं, अचानक काही परिस्थिती निर्माण झाल्यामुळे झालं. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की भारत हा जगामध्ये असा आयसोलेटेड देश नाही की आम्ही फक्त भारत आहे. जगामध्ये सगळे 82 देश कापूस उगवतात आहे जगामध्ये. या 82 देशामधल्या कापसाचा प्रत्येकाला विचार करावा लागेल की या देशाचा कापसाचं माझं उत्पन्न काय आहे, माझा खर्च काय आहे, माझा मला किती मिळायला पाहिजे आणि बाकीच्यांना काय मिळालं, ह्याची तुलना करणं फार कठीण होणार. आणि म्हणून हा जो बिझनेस आहे, कॉटन हा व्यवसाय जो आहे, हा व्यवसाय आंतरराष्ट्रीय व्यवसायाच्या याच्यावर बऱ्याच प्रमाणात अवलंबून राहिल्यामुळे तुम्हाला आज जे फ्लक्च्युएशन मिळते हे तुम्हाला दिसून येते. हे तर ठीक आहे, परंतु आम्हाला मुख्य आमचा जो उद्देश आहे की या शेतकऱ्यांना जसं सकाळी आमचे जे एक सहकाऱ्यांनी सांगितलं रोबोटिक्स करताना की आपल्याला शेवटी शेतकऱ्याला नफा, शेतीपासून नफा किती मिळतो किंवा उत्पन्नातून कसं मिळतो याचं आपल्याला वास्तव मिळवायला पाहिजे. जसं आता यांनी सगळं विवरण केलंय की मी याच्यावर इतका खर्च केला, जमिनीवर हे खर्च केला, हा खत खर्च केला, लेबरवर इतका खर्च केला आणि हे सगळं करून मला इतकं उत्पन्न झालं, माझं ऍव्हरेज, तर मला प्रॉफिट किती झाला, माझा नफा किती झाला निव्वळ शेतीतून, की ज्याच्यामुळे तो शेतीवर जगतोय, हे महत्वाचा भाग आहे. आणि म्हणून ही तुलना करत असताना आपल्याला या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे की आपलं उत्पन्न जास्तीत जास्त कसं वाढवायचं आणि हे उत्पन्न वाढवण्यासाठी आपला खर्च कसा कमी करायचा. अशा अनेक बाबी आहेत की ज्या ठिकाणी आपण खर्च कमी करू शकतो. आज तुम्हाला आश्चर्य वाटेल की कापसाचं ज्यावेळी आम्ही विवरण केलं त्यावेळी असं दिसून आलं की जवळजवळ 40% जो खर्च आहे, 39 ते 40% हा केवळ निंदणावर खर्च आहे. तुमचे ज्याला आपण विडिंग म्हणतो याच्यावर खर्च. आणि याचं कारण एकच आहे, याचं कारण हे आहे की आज आपल्याला ज्या पूर्वीच्या प्रमाणात जे लेबर उपलब्ध होतं ते आता उपलब्ध होत नाही. शेतीमध्ये काम करणाऱ्याला आता काही जास्त उत्साह राहिलेला नाही.
लेबर का मिळत नाही? बरं, त्यांना जर तुम्हाला गव्हर्नमेंटची जसं सांगितलं की ते पॉलिसी अशी आहे, या पॉलिसीच्या विरुद्ध कोणीतरी शेतकरी संघटनेच्या किंवा आणखीन शेतकऱ्याच्या संघटनेला कधी आवाज उठवलाय का की तुम्ही हे फ्री अन्नधान्य जे वाटता याच्या विरुद्ध का नाही? आम्ही तर उलट म्हणतो चांगलं आहे फ्री अन्नधान्य, तुम्ही फ्री अन्नधान्य जरूर द्या, गरीब गोरगरिबांना मिळत. पण आज त्याची जी परिस्थिती जी झालेली आहे की ती अन्नधान्य तुम्हाला मिळाल्यामुळे लोकांना शेतीमध्ये काम करण्याची गरज उरलेली नाहीये. हे सत्य आपण जगासमोर मांडलेलं नाहीये. मग आपली पॉलिसी चुकली, ही पॉलिसी चुकली तर आम्ही का आता आमचं यावर्षी आम्हाला एक मोठं आंदोलन झालं, मला वाटतं बच्चू कडूच झालं आंदोलन, त्यांनी रस्ता अडवून बसले वर्धा रोडला पूर्ण. एका तरी व्यक्तींनी त्याच्यामध्ये म्हटलं का, त्यांनी सांगितलं की आम्हाला कर्ज माफ करा, हाच एक मुद्दा होता, कर्ज माफ. माझं म्हणणं एका तरी शेतकऱ्यांनी म्हटलं का की आम्हाला नवीन तंत्रज्ञानाला परमिशन द्या, STBT परवानगी द्या, असं का नाही म्हटलं त्याच्यात? का हो मिलिंद साहेब, तुमचे शेतकरी संघटनेचे लोक सुद्धा तिथे होते, हे मी पाहिलेलं आहे. त्याच्यात त्या आंदोलनामध्ये शेतकरी संघटनेचे बरेच लोक होते. मी त्यांना म्हटलं तुम्ही हा मुद्दा सुद्धा दाखवायला पाहिजे, एक बोर्ड तर दाखवा, STBT ला परवानगी द्या असं म्हणणारा एक बोर्ड तरी होता का? नाही. आम्ही शेतकरी संघटनेतर्फे आमचं आंदोलन जे चाललेलं आहे ते आम्ही तंत्रज्ञान आम्हाला मिळावं, नवीन तंत्रज्ञान आमच्याजवळ असावं, याच्यासाठी आमचं आंदोलन आहे. स्वातंत्र्य पाहिजे आम्हाला तंत्रज्ञान. म्हणून मी मिलिंदा म्हटलंय दामलेला की तुमच्या संघटनेतर्फे तुम्ही या, नागपूरला या, मी तुमच्या समोर उभा राहतो, माझ्या मागे तुमचे ललित बहाळे बाकीचे सगळे पदाधिकारी उभे राहतो, आपण बोर्ड घेऊन मंत्रालयावर जाऊ की आम्हाला तंत्रज्ञान जोपर्यंत या देशामध्ये जोपर्यंत तुम्ही आरडाओरड करणार नाही तोपर्यंत काही होत नाही, हे लक्षात घ्या तुम्ही. शेतकरी एकत्र येणं हा एक फार मोठा प्रश्न आहे. त्या निमित्तानं काय होईल ना, आज शेतकरी संघटनेचे लोक बरेच प्रमाणात एकत्र आहे आणि त्यांच्या आवाजाला महत्व आहे. म्हणून मी नेहमी म्हणतो की तुम्ही चार चौघ आपण बोलून हे करून काही निवेदन देऊन हे काही होत नसते. आज मला यांचं मिलिंद दामलेंचं कौतुक असं वाटतं की त्यांनी खरोखर खूप मेहनत केली. प्रत्येक वेळा तंत्रज्ञानाच्या बाबतीमध्ये आमदाराला पकड, खासदाराला पकड, ते राहुल गांधीला देखील भेटले, त्यांना देखील समजावून सांगितलं. मला माहित नाही त्यांना किती कळलं STBTचं, कारण त्यांचं आणि STBT जसं काही संबंधित कापूस कुठे येतो हेच माहित नाहीये, तर मग कशाला सांगणार तुम्ही तर STBT.
त्यांनी त्यांच्या परीने प्रयत्न केला, परंतु काय होतं की या आपल्याला जोपर्यंत कोणती गोष्ट मास मुवमेंटमध्ये ज्यावेळी येते त्यावेळी सरकारचं लक्ष जाते. आणि जो सरकारचं लक्ष केव्हा गेलं, एक वर्ष नॉर्थ मधल्या शेतकऱ्यांनी 1.5 वर्ष आंदोलन केलं, पूर्ण पंजाब हरियाणाचे रस्ते बंद केले 1.5 वर्ष. त्यावेळी सरकारने ते कायदे मागे घेतले 1.5 वर्षानंतर. त्यांनी पंजाब हरियाणामध्ये त्यांना ते आम्हाला पाहिजेच होतं, पण आमच्या एकही संघटनेने त्याला त्याच्या विरुद्ध काही बोलले नाही, कारण हा याचा फायदा फक्त त्यांच्या गहू आणि तांदूळ विक्रीसाठी होता, म्हणून त्यांनी आंदोलन केलं आणि त्यांचं आंदोलन सफल झालं. कारण त्यांच्याकडे जे आंदोलन केलं त्यांना ते भाव जे आहे, त्यांची जी जी मार्केटची रचना आहे त्या मार्केटच्या रचनेमध्ये प्रत्येक आमदार खासदाराकडे पैसे जातात, प्रत्येक आमदार खासदाराकडे प्रत्येक बोरी मागे पैसे जातात आणि त्यांचं उत्पन्न तसंच आहे. एका एकरामध्ये लुधियानामध्ये गव्हाचं उत्पन्न 40 क्विंटल आहे एका एकरामध्ये. मग 40 क्विंटल जो माल तुझ्याकडे घेऊन जातो तो 4 एकराचा माणूस जो आहे तो ट्रॅक्टर ठेवतो तो स्वतः, आणि म्हणून त्यांनी तिथे एअर कंडिशन टेंट लावून हे केलं. तुम्ही कदाचित पेपरमध्ये वाचलं असेल की त्यांचे जे काही आंदोलन होते त्याच्यामध्ये एअर कंडिशन टेंट होते, खाण्यापिण्याची व्यवस्था होती. का? त्यांचा जो पैसा झाला एका एकरामध्ये 40 क्विंटल आणि एका एकरामध्ये 35 क्विंटल तांदूळ काढणार, म्हणजे वर्षातून एक शेतकरी 40 आणि 30 75 किलो अन्नधान्य उगवतो. त्यांना तो जो MSP चा भाव आहे त्यासाठी ते नेहमी भांडतात आणि सरकार सगळं प्रोक्युअर करते, त्याच्यामुळे त्यांना काही प्रॉब्लेम येत नाही. FCI मध्ये प्रेशर आहे काय, तर फूड सिक्युरिटीच्या नावाखाली सरकार घाबरते. आम्ही सरकारला कोणत्या दृष्टीने घाबरवतो? आम्ही सांगतो सरकारला की सरकार म्हणते ना, कापूस पिकला नाही तर देशमध्ये काय नंगे राहतील लोक, आणखीन काय. ते म्हणतात ना की नंगे को सिर्फ खुदा डरता है, भूखे को सरकार डरती है. जर तुम्ही भुके राहिले तर तुम्हाला सांगा की सरकार हिलून जाते, अन्नधान्य नाही मिळालं तर. पण तुमच्या अंगावर जर कपडा नाही म्हटलं तर सरकारमध्ये कोणी फरक नाही पडणार. म्हणून कापूस उत्पादनामध्ये आम्हाला आमूलाग्र असा बदल असा करावा लागणार आहे. आणि आजही कापसाच्या उत्पन्नामध्ये तफावत जी झालेली आहे जगामधली, मी जशी तुम्हाला सांगितलं की गहू तांदूळाच्या पिकामधली तफावत, अमेरिकेमधला तांदूळ जर ती 35 क्विंटल आहे तर आमचा 40 क्विंटल आहे.
रशियामधला, युक्रेनमध्ये सगळ्यात मोठा गव्हाचा देश आहे, तिथे 45 क्विंटल तांदूळ एका गहू एका एकरात येतो, आमचा 40 किलो आहे. म्हणजे त्याच्या बरोबरीनं आम्ही येऊ शकतो. कापसामध्ये आमचं इथे उत्पन्न एका एकरामध्ये आम्ही मोठ्या मुश्किल एका हेक्टरमध्ये आमचं 400 किलो रुई तयार होते, 450 किलो. आणि ऑस्ट्रेलियामध्ये एका एकरामध्ये, एका हेक्टरमध्ये 2200 किलो रुई तयार होते. ही तफावत आहे. मग ही तफावत आम्हाला जोपर्यंत आम्ही दुसरी त्याला तफावत कमी करणार नाही तोपर्यंत मला असं वाटतं की आम्ही नेहमीच या बाबतीमध्ये सरकारचे नुसते भांडत राहू आणि आमचं उत्पन्न वाढणार. मग आता आमचे उत्पन्न वाढवण्याचे साधनं काय आहे? आताच मला काही लोकांनी सांगितलं की काही ठिकाणी HTBT बरोबर त्यांना अशा प्रकारचे काही झाडं दिसून आले की ज्यामध्ये रसशोषण करणाऱ्या किडीचा प्रादुर्भाव देखील कमी होतो. याचं कारण असं की त्या लोकांनी इलिगल का होईना परंतु एक तिसरा जीन वापरलाय, त्याला VP3 म्हणतात. ऑस्ट्रेलियामध्ये 7 जीन टाकलेले आहेत, 7. तुम्ही सांगा, ऑस्ट्रेलियाचा जो कापूस 2200 किलो निघतो तर त्याच्यामध्ये 7 किलो, 7 टाईपचे जनुक त्यांनी एका झाडामध्ये टाकले आणि आजचे उत्पन्न घेतात ते. त्याच्यामुळे त्यांना तुमचं समजा आपलं नुसतंच तुमचं ग्लायफोसेट नाही तर ग्लायफोसेट बरोबर दुसरे जे काही हर्बिसाइड्स आहेत, डायकंबा आहे, काही आहे, याला सुद्धा प्रतिरोधक असणारे त्यांच्याकडे जनुक आहेत. आणि या सगळ्याचा वापर त्यांनी केल्यामुळे त्यांचं तंत्रज्ञानाशिवाय एक गोष्ट लक्षात की जोपर्यंत आम्हाला टेक्नॉलॉजी वाढवणार नाही तोपर्यंत आमचं जे काही जीवन आहे किंवा उत्पन्न नफा जो आहे तो होणार नाही. आता आम्हाला दुसरा प्रश्न पडला की आज आपण रोबोटचं बरेच ऐकलं, अजून यायला बराच वेळ लागणार आहे, कारण अजूनही आमची ही शेती जी आहे आपण याला कंपॅरिझन अमेरिकेची किंवा ब्राझीलच्या शेतीशी करता येणार नाही, कारण आमची शेती जी आहे थोडी 1 एकर, 2 एकर, 4 एकर वाले आम्ही. तर आम्हाला आमच्या अशा प्रकारच्या मशीन लागणार आहे की ज्या ठिकाणी आम्ही आमचं मशीनचं उत्पन्न, आम्हाला जे उत्पन्न काढायचं ते साधनं आमच्यासारख्या होऊ शकले पाहिजे. हे आपल्याला करायचं जर असेल तर आम्हाला तंत्रज्ञानाचा वापर करावा लागणार आहे. रोबोटिक्स म्हणा किंवा ज्या जे कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणा, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, याचा वापर आम्हाला करावा लागणार आहे. परंतु तो करत असताना आपल्याला आमच्या शेतीमध्ये काय कसं करता येईल हे मॉडेल आपल्याला निर्माण करावं लागेल. आपल्यापैकी काही जण मला असं आठवतं की आपल्याकडे शुगर केन घेतात.
ऊसाची लागवड काही लोक घेतात. मध्यंतरी मला बारामतीला जाण्याचा योग आला. बारामतीला मी तिथे त्यांनी संपूर्ण ऊसाचं उत्पन्न हे कृत्रिम बुद्धिमत्तेवर घेतलेलं आहे. म्हणजे पाण्याचा वापर कसा करायचा, पेस्ट मॅनेजमेंट कसं करायचं, रोगाचं कसं करायचं, साखरेचं प्रमाण कसं काढायचं, हे सगळं त्यांनी AI द्वारे घर बसल्या त्यांना माहिती मिळेल. आणि अशा प्रकारे त्यांनी काय केलं की बारामतीच्या 4000 शेतकऱ्यांना एक ग्रुप बनवला, 4000 ऊस ग्रोवर निरनिराळ्या कारखान्याचे आहेत ते. आणि त्यांनी एक ऑफिस तयार केलं की ज्या ठिकाणी त्यांची आपल्या टेलिव्हिजन सारखा मोठे बोर्ड लावतात, त्या बोर्डवर त्यांच्या सॅटेलाइटनी प्रत्येक शेतकऱ्याचा नकाशा येतो. माझं शेत इतकं आहे त्याचा नकाशा आहे या सॅटेलाइटमुळे. आणि या सॅटेलाइटच्या नकाशावर त्या शेतामध्ये काय वाढ चाललेली आहे ही यांना या खोलीत बसून कळते. आणि तिथून मग त्याला सूचना देतात की तुझ्या शेतामध्ये आयरन डेफिशियन्सी आलेली आहे, त्याप्रमाणे तुला आता तिथे अप्लाय करायचं. तो शेतकरी मग ताबडतोब कामाला लागतो. या ठिकाणी ही डेफिशियन्सी आली, इथे नत्राचं प्रमाण कमी झालेलं आहे, पिवळा दिसतोय. यामुळे त्यांचं उत्पन्न जवळजवळ 120 ते 150 टन प्रति एकर उत्पन्न झालेलं आहे. हा त्यांनी बदल केला ऊसाच्या सगळ्या कल्टिवेशन. माझं म्हणणं हाच बदल आम्ही आमच्या कॉटनच्या शेत, ते काही ऊसाचे शेतकरी खूप असे 20 एकर आणि 25 एकर वाले नाही आहेत, ते सुद्धा काही 2 एकर 4 एकर वाले आहेत, आपल्यासारखेच आहेत. याचा हे संपूर्ण अनुभव आम्ही ॲग्रोव्हिजन मध्ये त्यांचे ग्रस्त येऊन दाखवणार आहेत तुम्हाला प्रत्यक्ष की कसं करतात ते. त्या 4000 शेतकऱ्याचा सगळा मॅप कसा हे तो दाखवणार आहे. आपणही कापसाच्या बाबतीमध्ये 10,000 शेतकरी एकत्र करून अशा प्रकारचं आपण करू शकतो. आणि हे करत असताना आपल्याला नक्कीच या नवीन तंत्रज्ञानाचा उपयोग होणार आहे. म्हणून आपल्याला आता ज्या गोष्टीसाठी म्हणजे मला नेहमी वाटतं की ज्या ज्यावेळी मी तुपटाकळीला येतो, ज्या ज्यावेळी येतो त्यावेळी मला असं दिसतं की यवतमाळ जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त STBT लावतात. STBTचं याचं कारण यांनी अडॉप्ट केलंय ते की आम्हाला सरकारला लावो न लावो, सरकारने परमिशन देऊ न देऊ, आम्ही लावणार. आणि हे तुम्हाला ज्यावेळी चांगलं जर उत्पन्न येत असेल तर तो शेतकरी पुन्हा दुसऱ्या वर्षी लावणार. या वर्षी जवळजवळ 40% क्षेत्र जे आहे STBT खाली आहे. परंतु हे आता STBT आपल्याला खूप जास्त काळ चालला. जसं BT सुद्धा काही 10 वर्षाच्या वर चाललं नाही. नुसतं BT 10, 12, 2002 मध्ये आलं, 2015-16 मध्ये उत्पन्न कमी व्हायला सुरुवात झाली. मग HTBT आलं. मग आता आम्हाला प्रत्येक 10 वर्षाला 5 वर्षाला नवीन तंत्रज्ञान जर आणायचं असेल तर आम्हाला सरकारच्या पॉलिसीसाठी बदलावं लागेल.
सगळ्यात जास्त याच्याबद्दल भांडलो मी एकटा आहे सरकारशी. पण तू मला आठवतं की एकदा रिटायरमेंट झाल्यानंतर सरकार काही विचारत नाही कोणाला, त्यामुळे ते काही या बाबतीमध्ये ऐकायला तयार नाही. परंतु ही संघटना जी आहे किंवा हे जे आपलं मास आहे याच्याद्वारे निदान आपण काही काहीतरी पुढे करायला पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. म्हणून मी नेहमी म्हणत असतो की तुम्ही शेतकरी संघटनेकडे, मी स्वतः आता गव्हर्नमेंटचा रिटायर्ड माणूस जरी असलो तरी मला भीती वाटत नाही की मी हे का करतो, कारण आमचे बरेच अधिकारी जे अधिकारी आहेत ते याच्यावर बोलायला तयार नसतात कोणी, कारण त्यांना वाटते आपली नोकरी जाईल. कारण कोणतंही राजकारण असो, सरकारच्या विरुद्ध बोलायचं झालं तर जरा थोडस डिफिकल्ट जातं. आणि आम्ही सरकारच्या विरुद्ध म्हणजे त्यांच्या पॉलिसी, आम्ही फक्त पॉलिसीच्या विरुद्ध बोलतोय की आम्हाला अशा पॉलिसी द्या की आम्हाला जेणेकरून त्या आम्हाला सुलभ होतील, आमच्या शेतकऱ्यांना त्याचा लाभ होईल. हा आम्हाला प्रयत्न पाहिजे. आणि आपण काही असे इनजस्टिस आहे हे मागत नाहीये. जसं तुम्ही नेहमी सांगतो मी की तुम्हाला जर MSP हा 8,000 आहे, मिळतो का? CCIचं त्यांनी आता उदाहरण दिलं, मुळीच आणि कधीही मिळू शकणार नाही. CCIची कपॅसिटीच नाही आहे की तुमचं हे घेतील लोक, काही वेळ वाट पाहतील आणि आपला कापूस नंतर प्रायव्हेट शेतकऱ्याकडे जाऊन विकला आहे. तो प्रायव्हेट शेतकरी पुढे कसं त्याच्यावर कमवतो, प्रायव्हेट व्यापारी, हा त्याचा तो ठरवतो. परंतु ही जी अपेक्षा करणे की सगळं सरकार करेल, मला वाटतं हे सोडून द्या. सरकारने फक्त पॉलिसीच्या बाबतीमध्ये निर्णय घेणं आवश्यक आहे. ती जर आपल्याला योग्य मिळाली तर निश्चितच मला ते खात्री आहे की आपल्याला याच्यामध्ये प्रगती करता येईल. यवतमाळ जिल्हा 5 लाख हेक्टर कापूस आहे, महत्वाचा एक जिल्हा आहे. याच्यानंतर जळगाव, हे दोन जिल्हे जर तुम्ही धरले तर महाराष्ट्राचा कापूस हा बॅकबोन आहे. आणि आमच्या पॉलिसीज, आम्हाला पॉलिसीज कोणत्या पाहिजेत? आम्हाला 2-3 पिकं जे आमच्या महत्वाचे आहेत याच्यासाठी. आमचं टोटल एरिया विदर्भातला 50 लाख हेक्टर आहे. 50 लाख हेक्टर मध्ये 18 लाख हेक्टर कापूस आहे आणि 13 लाख 12-13 लाख हेक्टर सोयाबीन आहे. सांगा तुम्ही, शेतकरी कोणा याच्यावर अवलंबून आहे? हे दोन पिकं. उरलेले 3 ते 4 लाख हेक्टरवर तूर आहे. हे जर पीक फेल झालं तर शेतकरी उजाड होतो, हे निश्चित आहे. आत्महत्या करण्याचं कारण हेच आहे, कारण एकाच पर्टिक्युलर याच्यावर आपण अवलंबून आहे. म्हणून आम्ही एक तर नेहमी सांगतो की तुम्ही किती काही जरी झालं तर थोडं डायव्हर्सिफाय करा. तुम्ही शेतीबरोबर दुसरे पूरक उद्योग जरूर करा, जेणेकरून तो फेल जरी झालं, सोयाबीन यावर्षी फेल झालं पुष्कळ, नुकसान झालं. परंतु आज तुमच्या जवळ थोडासा जर डेअरीचा धंदा असेल तर तो फायदा होतो, पोल्ट्रीचा धंदा असेल तर फायदा, मधुमक्खी पालन असेल तर फायदा होतो, सेरिकल्चर असेल तर फायदा होतो. कारण हे सपोर्टिंग आवश्यक आहे, कारण तुमचं डिपेंडन्स हे पावसावर आहे. रेनफेड 87% जमीन विदर्भातली ही कोरडवाहू आहे, पावसावर अवलंबून आहे. आणि पावसाचा तुम्ही पाहताच आहे, एक वर्षी इतका जास्त येतो, दुसऱ्या वर्षी इतका कमी येतो की तुमचं तर याला ऍडजस्ट करणं तुम्हाला फार कठीण जातं. म्हणून या आपल्या शेतकऱ्यांना, पर्टिक्युलरली विदर्भातल्या शेतकऱ्यांना मी नेहमी सांगतो की तुम्ही थोडीशी विविधता तुमच्या शेतीमध्ये आणणं गरजेचं आहे. नुसत्या एका पिकावर किंवा याच्यावर अवलंबून राहू नका. आणि दुसरं म्हणजे जे महत्वाचे 2-3 पिकं आहेत त्यामध्ये जर तंत्रज्ञान, सोयाबीन आणि कॉटन या दोन पिकांमध्ये आपल्याला AI चा वापर मोठ्या प्रमाणात पुढे करता आला पाहिजे, म्हणजे जेणेकरून ते होईल. आपण हे तुम्हाला आश्चर्य वाटेल की आम्ही बोंडअळीसाठी एक स्वतंत्र ऍप हे आणलेलं आहे, मशीन आणली की ज्याच्यामध्ये तुम्हाला घर बसल्या तुमच्या कळते की तुमच्या शेतामध्ये बोंडअळी आली की नाही. याचे प्रयोग आम्ही पंजाब हरियाणामध्ये मोठ्या प्रमाणावर केलेले आहेत. ही मशीन आहे, साधारणतः 25,000ची मशीन आहे, सबसिडाईज करून ती 22-1 हजाराला मिळते. परंतु एका गावामध्ये एक किंवा दोन मशीन असल्या की पुष्कळ काम झालं, कारण बोंडअळी एक काळ असा होता की तिला खूप मोठं नुकसान केलं होतं. आता पुष्कळ प्रमाणात कमी झाली आहे, परंतु यासाठी ती येते केव्हा येते त्याच्या अगोदर तुम्हाला सूचना येते तुमच्या मोबाईलवर की तुमच्या शेतामध्ये बोंडअळी आहे. अशा प्रकारचं देखील आपण काम केलेलं आहे. आणि हे पंजाब हरियाणामध्ये मुद्दाम व्यवस्थित लावलं कारण तिकडे जास्त नुकसान झालेलं आहे. ते आता हळूहळू आपल्याकडे जर आलं हा तर अशा प्रकारे आपल्याला या कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून आपल्याला शेतीमध्ये पुढे वाढ करणं आवश्यक आहे. आज हा उपक्रम मी पुन्हा आमच्या मिलिंद साहेबांना धन्यवाद देतो की त्यांनी त्यांचे स्वतःचे अनुभव एक लक्षात घ्या, पण त्यांचे अनुभव हे त्यांच्या शेतापुरते मर्यादित आहेत, तेच तुम्हाला लागू पडतील हे नाही. कृपा करा, एका बाजूला शेत दुसऱ्या बाजूला शेत तेच होऊ शकत नाही. प्रत्येक याच्यामध्ये त्यांनी जसं विवरण सांगितलं त्यांच्याकडचं नत्राचं प्रमाण, पालाशचं प्रमाण जास्त उपयुक्तता होईल. त्यांनी त्यांचे अनुभव सांगितले, त्या ठिकाणी चर्चा केली आणि मला आपण बोलावलं त्याबद्दल आमचा जो एक छोटासा आम्ही प्रयोग निजूडीच्या मदतीने इथे केलेला आहे तो दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. हाय डेन्सिटी प्लांटिंग सिस्टम ज्याला म्हणतो आपण अतिगगन लागवड. कारण पुढे जर तुम्हाला मशीन पिकिंग करायचं असेल तर एक लक्षात ठेवा की शक्यतो एक किंवा दोन पिकिंग मध्ये कापूस यायला पाहिजे, तर ते कापसाचं काहीतरी पुढे भवितव्य राहील. आणि कापसाचं ड्युरेशन जे आहे ते आपल्याला कमी करावं लागेल. साधारणतः 140 दिवसाच्या आत कापूस यायला पाहिजे सगळं. अशा प्रकारच्या व्हरायटी निर्माण करायचं काम चाललेलं आहे की ज्या जास्त कोरडवाहूमध्ये 130-140 दिवस दोनच पिकिंग मध्ये किंवा एकाच पिकिंग मध्ये येणाऱ्या छोट्याशा अशा जर आपण व्हरायटी निर्माण केल्या, एका साधारणतः आता ब्राझीलमध्ये काय करतात ते की एका झाडाला 10 बोंड लागतात फक्त, परंतु त्यांनी काय केलं की 10 बोंड 1 लाख झाडं ठेवतात एका एकरामध्ये. त्याच्यामुळे त्यांचं उत्पन्न तसं खूप जास्त प्रमाणात येऊ शकतं. पण आपल्या जमिनीमध्ये ते शक्य होणार नाही. परंतु कोणती शक्यता आहे तर आपण काही डिस्टन्स कमी करून मशीन पिकिंगसाठी कसं उत्पन्न उपयुक्तता करता येईल हा आमचा उद्देश आहे. आणि याच्यावर बऱ्याच प्रकारचं संशोधन देखील चाललेलं आहे. आणि मला खात्री आहे की पुढच्या काही काळामध्ये जसं निजूकडून आता ह्या काही नवीन हायब्रिड आणल्या आहेत, ह्या टेस्टिंगवर चालू आहे. त्यांचे प्रयोग आपण सध्या चाचण्या घेतोय की काय उपयुक्तता आहे, त्याची वाढ किती होईल, एका झाडाला किती बोंड लागतील, एका एकरामध्ये किती बोंड येतील, याचा सगळं आपल्याला आढावा घ्यावा लागणार आहे. आणि म्हणून हे कार्य सतत चालत राहणार आहे. संशोधन हा भाग महत्वाचा आहे आणि तो चालत राहणार आहे. तो असल्यामुळेच आपल्याला पुढच्या ज्या दिशा आहे त्या मिळणार आहे. तर आज पुन्हा एकदा आपल्या सगळे आपण या ठिकाणी शांततेने बसला, ऐकून घेतलं. आमचे तुपटाकळीच्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये मला नेहमीच येण्याचा आनंद होतो, त्यांना देखील त्यांचा आभारी आहे. आणि आपण सगळ्यांनी माझे दोन शब्द ऐकून घेतले त्याबद्दल धन्यवाद.